बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया वाड लिखित कथा चक्रधर. साहेब, आपली खूप धावपळ होते, एक मदतनीस ठेवा ना साहेब. मी पण तोच विचार करतो आहे. मग अडचण कसली आहे साहेब? अरे गणेश, सुपरिटेंडंट साहेबांना वाटले पाहिजे ना रे, मी असिस्टंट सुपरिटेंडंट आहे ना. बोलून तर बघा, स्वतःसाठी काही मागायला जीभ उचलत नाही बघ. मग मी विषय काढू? अरे गणेश, त्यामुळे भलताच गैरसमज व्हायचा रे त्यांचा. बघा तर खुबीने काढतो. तुम्ही हा महिना रोज ओव्हरटाईम करताय, तेही बघतातच ना. रोजच्या फाईल्स रोज क्लिअर करायला आवडतात मला रे गणेश. असं कुलकर्णी साहेबांशी बोलणं झालं आणि गणेश कामाला लागला. रघुराज देशमाने हे तरणे बांड 28 वर्षाचे, तसे नवीनच, पण लंडन रिटर्न नवे साहेब. रविवारी गणेश त्यांची ड्युटी करी, तेही घसघशीत टिप देत. रघुराज साहेबांना गणेश म्हणाला एका रविवारी, बडे साहेब, निलिमा नावाची एक सुविध तरुणी माझ्या वस्तीत राहते. BCom MBA आहे, पण अजून नोकरी नाही. आपण कृपावंत व्हाल? आपल्याकडे पोस्ट नाही गणेश. तुम्ही सहज निर्माण करू शकता साहेब. केवढी पॉवरबाज पोस्ट आहे तुमच्याकडे. कुणाला असिस्ट करेल? आपल्या कुलकर्णी साहेबांकडे लावा ना साहेब, एका गरीब होतकरू मुलीचं कल्याण होईल. मग काय राव. गणेशने मित्राच्या सायबर कॅफेत जेठा मारला आणि रातोरात निलिमाचा इम्प्रेसिव्ह बायोडाटा तयार केला, फोटो सकट पेशही केला. अरे वाह, is very smart. उगाच बोललो का बडे साहेब? आपण असे तसे केस नाही रिकमेंड करत. पाठवू द्या माझ्याकडे आफ्टर लंच. वेळ पाळा, sharp 2 o'clock, only 15 minutes. Yes Bade Sahab, thank you Bade Sahab, you are our भगवान बडे साहब. साहेब यावर फक्त मिशीत हसले. अशी एन केन प्रकारने निलिमाची एंट्री रघुनाथ देशमाने यांच्या ऑफिसात झाली. लांब सडक केस, त्याचा पाठीवर रुळणारा नागिन शेपटा, इस्त्रीची पांढरी धोप साडी, कपाळी ठळक कुंकू आणि गोऱ्यापान मनगटावर रुंझुनती किनकिनती रोज नवी रंगीन काकणं.
हिच्या हातात विना दिली तर तेजस्वी रूप तुझे श्री शारदेचे असंच म्हणावं वाटेल. आधी कमिट केल्यामुळे त्यांना ती असिस्टंट सुपरिटेंडंटकडे द्यावी लागली. माझ्याकडे काम खूपच वाढले आहे, त्यामुळे जेव्हा मी बाहेर मिटिंग्जना जातो तेव्हा निलिमाला नेणार नाही. अधिकार बोलका झाला. बरं आहे, ठीक आहे. कमी अधिकार मान्य करता झाला. करे तो भी क्या. अशी बडे साहेबांची बाहेरची कामे वाढता वाढता वाडे सोयीस्कर वाढली. निलिमा सोबत. गणेशला कळले साहेबांची विकेट पडली आहे. पण साहेब राहत नेपेन्सी रोडला. आई प्राध्यापिका आणि वडील मोठे साहेब, तेही मंत्रालयात. घरात सर्व सुखसोयी, प्रत्येक खोलीत AC, स्वयंपाकास कुक, वरकामास दोन हरकामे, सारे काही अलवार झेलले जात होते. हे सारे गणेशने पाहिले होते. त्यालाही सारी माणसे सुहृदयतेनं वागवीत. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे भिंतीवरचे वाक्य त्या घरातील माणसांच्या मनात उतरले होते. नाहीतर वाहन चालकाला कुणी आपल्या गुबगुबीत अंग बुडेल अशा मऊ सोफ्यावर बसवतं का? चाय पाणी नाश्ता आपल्या कप बशा आणि डिशमधून देतं का? गणेशला हे सारं फार आवडे. या उलट निलिमाचे घर एक खोली आणि स्वयंपाकघर. आई, वडील, भाऊ, ती मावस भाऊ, मामा मामा, OMG, खरं ना? कॉटवर कॉटखाली माणसे सुकनेव सामावत आणि झोपत. पोळ्यांना ते लोक चपात्या म्हणत. घर तद्दन कळकुट्ट होतं. भाषा प्रगत नव्हती. चाय पिऊन जावा छाप भाषा हो. निलिमा मात्र स्वच्छ शुद्ध बोले. तिचे मराठी एकदम मरढेकरी होते. हल्ली सरकारला मराठीचा हेच ब्रीदवाक्य असल्याने तिला खूपच महत्त्व प्राप्त झाले होते. तिला म्हणजे निलिमाला आणि तिच्या मराठीच्या प्रभुत्वाला हो. तू रंगीबेरंगी साड्या का नाही वापरत निलिमा? एकदा बडेसाहेब म्हणाले. शुभ्रतेला सुंदरता, पवित्रता आणि निर्मलतेचा वास येतो ना साहेब, ही निलिमा तशीच आहे. देवदत्त सुंदरता, अंतर्बाह्य पवित्रता आणि संस्कारांची निर्मलता यांचा त्रिवेणी संगम. बापरे निलिमा, साधं बोल ग. You are beautiful and innocent. इंग्रजी म्हणजे साधं का? ती खुदकन हसली. अगं मी सेंट लॉरेन्सचा विद्यार्थी आणि मी पार्ले टिळकची. मला मराठी जड जातं ग निलिमा. मला नाही इंग्रजी जड जात, पण मी शक्यतो मराठीतच बोलते साहेब. माझी मराठी मराठी, माझी काशीनी पंढरी, तिच्यासाठी जागा आहे माझ्या घरी माझ्या उरी. हे माझ्या जगण्याचं ब्रीद आहे, वागण्याचं मर्म आहे, व्यवहाराचं सूत्र आहे.
ठीक ठीक, साहेबांनी आवर्त घेतलं, पण आपला मुद्दा न सोडता ते म्हणाले, All colourful powers make this world so very beautiful. मी सहमत आहे. शेपट्यावरल्या लाल गुलाबाकडे तिने साहेबांचं लक्ष वेधलं. मग रंगीत काकणे किनकिन करीत तिने त्याच्याकडेही त्याची नजर वळवली. तसे ते मिशीत हसले. हुशार आहेस, पावतीही दिली. गणेश एकदम म्हणाला, साहेबांना उच्च कुळातल्या श्रीमंत देखण्या मुली सांगून येतात, पण साहेब त्यांना बघण्यापर्यंत ही मजल मारत नाहीत. त्यांचे आई वडील फार कष्टी होतात बघ नीलू. अरे बापरे, असं का करतात साहेब? त्यांची बहुधा विकेट पडली आहे निलिमा. तुला ठाऊक आहे त्या मुलीचं नाव? निलिमा यू यड्डम. मी? ती आश्चर्याने उडालीच. म्हणजे तिने तसे दाखवले. इतकी कशी ग तू मठ्ठ? मग तर मला वेळी सावध व्हायला हवं गणेश, ती निकरानं म्हणाली. त्याचं असं झालं होतं, साहेबांच्या आईनं तिच्याकडे डेट मागितली होती. तिला मोठंच आश्चर्य वाटलं होतं. तुझ्या माझ्या या डेटबद्दल तू गुप्तता पाळशील एवढा विश्वास आहे मला, तरी खुंटा हलवून बळकट करते, त्या म्हणाल्या होत्या. आपण तुझ्या ऑफिस अवर्स नंतर ताजमध्ये भेटू. तू बिलाची चिंता करू नकोस. ताज डायनर्स क्लबचे आम्ही लाईफ मेंबर्स आहोत. We shall dine together, फक्त दोघीच, स्ट्रिक्टली. चालतंय, ती म्हणाली होती आणि दोघींनी एकत्र जेवण घेतलं होतं. चिकन हातानं खा, तंगडी चमच्यानं नाही तुटत, त्या म्हणाल्या होत्या. मग जेवण झाल्यावर दोघी लॉनवर खुर्च्या टाकून बसल्या. राग मानू नकोस, but I have seen the locality where you reside. खूप सांस्कृतिक फरक आहे आपल्या राहणीमानात. म्हणजे वस्तीबाबत हे विधान आहे. त्याला जावई म्हणून तिथे येताना फार अडचण होईल. पुढे मुलं होतील, आजोळी जायला नाक मुरडतील. मुलांना ऐशोआराम तुफान आवडतो बरं. मग ती नाना नानीला माहेरच्यांना टाळू लागली तर तुला अपमानित वाटेल आणि हे अपरिहार्य आहे, इनएव्हिटेबल. मग आता? ती हताश उदास मनाशीच म्हणाली, तू स्वतःहून नकार दे. तो वेडा झालाय, विवेक संपलाय त्याचा, मोहच मोह पुरून उरलाय. But you are a wise girl. निलिमानं विचार केला, ज्या घरात सासूलाच आपण नको आहोत तिथे बळजबरीने जाण्यात काय हशील आहे? तिने हा मुलगा हाताचा पाळणा करून वाढवला, तिचा काहीच का हक्क नाही त्याच्यावर? उलट आपणच आयत्या बिळावर नागोबा.
विवाह संबंध हे दोन्ही कुटुंबात आनंद, समाधान आणि सौहार्द घेऊन येतात. कटुता, असहकार यांना जन्म नको. सुख हवे, दुःख नको. तरी सांगू सांगू करीत ती तो क्षण पुढे का ढकलत होती? आजचं मरण उद्यावर असा का तिचा समज होता? रघुराज देशमाने या प्रेमविव्हल माणसांची शब्दांनी समजूत पटणे हे अवघड काम आहे हे तिला कळून चुकलं होतं. ती गणेशकडे एकचित्त बघत राहिली. चक्रधर असला तरी BA झालाय, पगार उत्तम आहे, शिवाय रविवारचा ओटी. आपल्या समाजात हे टॅबू फार असतात. हा जॉब कळकट, तो हमालीचा आणि कारकुनी म्हटली तरी पांढरपेशा वर्ग, वेगळा क्लास, मूर्खांचा बाजार आणि झांझीबार. तिची एक जर्मन मैत्रीण लारा वकील होती, नवरा ड्रायव्हर, पण केवढी सुखी आणि बिनधास्त होती ती. What difference does it make? तो चक्रधर आहे, कष्टाने निढळाच्या घामाचे पैसे मिळवतो आहे. I myself have no objection. Hell with the world. माझ्या मनात अशी कोणतीही तुलना नाही. मला मायकल आवडतो, तगडा रांगडा पूर्ण पुरुष, बस. जर मी आनंदित तर जग गेले ते लावीत. लोक काय म्हणायचं ते म्हणोत, मला परवा नाही. 4 दिवस चगळतील हा विषय, मग दुसरा. तिला वाटलं आपले लोक का नाही असा स्वच्छ विचार करीत? पेशात कसले आले वर्गीकरण, उच्च नीचता. गणेश, तू मला खूप आवडतोस, ती म्हणाली. मलाही तू आवडतेस नीलू, बालमैत्रीण आहेस माझी. तो सहज होता. आता तू बालमित्राच्या पलीकडे आलायस. वय वाढणारच ना नीलू. त्या वयातलं आवडणं याला प्रेमात पडणं म्हणतात गणेश. पण बडेसाब? गणेश, बडेसाब आहेत ना, त्यांना नेपेन्सी रोडवरची मुलगी मिळेल, ती म्हणाली. पण त्यांचा जीव तुझ्यात अडकलाय त्याचं काय? लग्न दोन व्यक्तींचं नाही रे होत गणेश, ते दोन कुटुंबांचं होतं. त्या दोन कुटुंबांच्या आर्थिक सांस्कृतिक स्तरात फार तफावत असेल तर मग ते दोन्ही प्रेमी जीव दुखी होतात. पण साहेबांना हे कसं समजेल, कसे पचनी पडेल? ते वेडाने मोहाने भारले आहेत. सारासार विचारशक्ती संपुष्टात आली आहे त्यांची. गणेश, ते जगाशी लढायला तयार आहेत. मी काय बोलू यावर? काही बोलूच नकोस. Be passive. Now let me be active. ती घरी पोहोचली. आई, वडील, भाऊ, मावस भाऊ, मामा, गणेश साऱ्यांची एक सभाच भरली घरात. तिनेच बोलावलं होतं. म्हणाली, लग्न करावं म्हणते. साहेबाशी? छे, असं का वाटलं? नजरच दिसतंय त्यांच्या, आई म्हणाली. काय काय दिसतं? तिनं विचारलं. अगं काय काय काय, तुझ्या नाकात दोन पाय. भावड्या चिडला. नेपियन्सी रोडला राहतात ते आणि आपण या भंगार चाळीत, ती म्हणाली. लईच फरक आहे. बाबा म्हणाले. आपल्याकडं येताना सासऱ्यांची मान खाली नको मला. आई म्हणाली. म्हणून मी म्हणते हे नाकापेक्षा मोती जड स्थळ नको, ती म्हणाली. अगं पण सोन्याचा घास नाकारायचा? मावस भाऊ म्हणाला. अरे त्यांच्या आईलाही हे स्थळ पसंत नाही. गणेश चक्रावला. श्रीमंतपतीची राणी होण्याचं स्वप्नही नाकारते चक्क. तू पुन्हा नीट विचार कर, एकदम नकार नको. त्या मुलांची आई मला लई चांगली वागवती, गुबगुबीत सोप्यावर बसवती. तो दिखाऊ चांगुलपणा, ती नाक फुगून म्हणाली. हे मला समजत नाही, गणेश प्रामाणिकपणे म्हणाला. अरे गणेश, रोजच्या व्यवहारात लोक चांगुलपणाने वागले तरी रोटी बेटी व्यवहारात त्यांचे विचार सनातनच असतात. हे त्रिवार सत्य साहेबांच्या फॅमिलीच्या बाबतीत ही खरं आहे. तुला पक्क ठाऊक आहे? पक्क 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 ठाऊक आहे, ती ठासून म्हणाली. मग आता ग? आईनं विचारलं. गणेश, तुला चालेल ना? चालेल ना मी तुझी पत्नी? पण तो अडकळला. माझ्या मनात कोणताही किंतु परंतु नाही. अरे साक्षात श्रीकृष्ण अर्जुनाचा चक्रधर होता. सारथी म्हणजे काय रे? उगा मला चढवू नको हा. मी तुला चालणार आहे ना आई? आजच साखरपुडा, ती म्हणाली. दोन्ही घरं एकत्र आली. फुलांचे गुच्छ हाती दिले. धावत पळत अंगठ्या आल्या, घातल्या गेल्या. दुसऱ्या दिवशी आपली अंगठी साहेबांना दाखवी. ती म्हणाली, अंगठी बघा, एंगेज झाले मी. कुणाशी? या चक्रधराशी. गणेश, साहेबांना अंगठी दाखव. गणेशने व्हीलवरचा हात नाचवला. You cheater, साहेब दातोट खात म्हणाले. मी लायकीत राहिले तुमच्या मातोश्रींच्या इच्छेनुसार. गाडी थांबव, आज्ञा झाली. चक्रधर थांबला. साहेब उतरले, टॅक्सीत बसले. तिनं पाहिलं. ती गणेशला म्हणाली, होतील हळूहळू नॉर्मल, तू चल. चक्रधराने गाडी सुरू केली. भरधाव. धन्यवाद.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.